नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी rohan gaikwad आणि आज आपण बघणार आहे चार दहा दोन हजार पंचवीसच्या काही ठळक घडामोडी, ज्या की इम्पॉर्टंट आहेत, लक्षात घ्या. कारण अशा ज्या काही घडामोडी आपण कव्हर करत असतो, ठराविकच आपण घडामोडी कव्हर करत असतो आठ ते दहा स्वरूपाच्या आणि त्या मोठ्या लेवलच्याच घडामोडी आपण कव्हर करत असतो. आणि मागच्या काही दिवसांपासून आपण ही सरळ सेवेसाठी किंवा एम पी एस सी साठी आपण ही सिरीज सुरू केलेली आहे, जी की चालू घडामोडीशी रिगार्डिंग आहे आणि त्याचं विश्लेषण आपण देत असतो आठ ते दहा मेन घडामोडींमध्ये डेली. तर पहिली घडामोडी आहे, लक्षात घ्या, चार दहा दोन हजार पंचवीस ची सर क्रीक वाद. हा वाद बघा भारत आणि पाकिस्तान यांच्यात आहे आणि लोकेशन काय आहे बघा त्याचं, गुजरातच्या पश्चिम भागात इंडस नदीच्या डेल्टाजवळ तो स्थित आहे. लक्षात घ्या, भारत आणि पाकिस्तान यांच्यात वाद आहे आणि गुजरातच्या पश्चिम भागात डे-, इंडस नदीच्या डेल्टाजवळ तो स्थित आहे. अलीकडेच पाकिस्तानने येथे लष्करी हालचाल वाढवलेली आहे, म्हणजेच लष्कराची हालचाल तिथे वाढलेली आहे, लष्कर जास्त प्रमाणात तैनात केले गेलेलं आहे आणि त्यामुळे संरक्षण मंत्री, भारताचे संरक्षण मंत्री कोण आहेत, राजनाथ सिंग यांनी पाकिस्तानला इशारा दिलेला आहे की कंट्रोलमध्ये राहा, नाहीतर इंडिया पण फाईट बॅक करू शकतं. राजनाथ सिंग यांचं स्पष्ट मत आहे, लक्षात घ्या. राजनाथ सिंग असे नेते आहेत जे की डायरेक्ट ऍक्शनवर बिलीव्ह करतात, त्याच्यामुळं ते संरक्षण मंत्री बनलेले आहेत आणि त्यांचा प्रत्येक मत स्पष्ट असतं पाकिस्तानच्या अगेन्स्ट की आता आपण फाईट बॅक करू शकतो, पाकिस्तानने एक जरी दगड मारला तर आपण दहा दगडे माघारी मारायचे, हे राजनाथ सिंग यांचं मत प्रत्येकच वेळा असतं. त्याच्यामुळं राजनाथ सिंग यांनी त्यांना पाकिस्तानला इशारा दिलेला आहे की ती लष्करी हालचाल तुम्ही कंट्रोल करा, लक्षात घ्या. हा वाद एकोणीसशे पासष्ट साली सुरू झालेला आहे आणि या वादामुळे दोन्ही देशांमध्ये तणाव सध्याच्या परिस्थितीला वाढलेला आहे आणि त्याचं नाव काय आहे, सर क्रीक वाद, लक्षात ठेवा. पुढची न्यूज बघा, जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती एलॉन मस्क, आपल्याला माहित आहे एलॉन मस्क हे नामी नाव आहे एक. त्यांनी पाचशे बिलियन डॉलर्स नेटवर्थ गाठणारे जगातील पहिले व्यक्ती ठरलेले आहेत, लक्षात घ्या. नाव काय आहे, Elon Musk. Forbes real time billionaire ranking नुसार त्यांच्या मुख्य कंपन्या कोणत्या कोणत्या आहेत बघा, टेस्ला जी की कारशी रिलेटेड कंपनी आहे, स्पेस एक्स जी की अंतरिक्षातील जी महत्वपूर्ण क्षेपणास्त्रे ही पाठवायची किंवा अंतर-, अंतरिक्षात काही गोष्टी न्यायच्या असल्या तर नासा बरोबर कोऑपरेट करतात आणि स्वतःची पण त्यांची स्पेस एजन्सी आहे. आणि एक्स म्हणजेच लक्षात घ्या, ट्विटरला एक्स आता संबोधलं जातं, पहिलं त्याचं नाव ट्विटर होतं, आता त्याला एलॉन मस्कनं टेक ओव्हर केल्यानंतर त्याला एक्स हे नाव दिलेलं आहे, लक्षात घ्या. विद्युत वाहने, अंतराळ संशोधन आणि सोशल मीडिया क्षेत्रात त्यांनी क्रांती केलेली आहे आणि जगातील सर्वात प्रभावशाली उद्योजक म्हणून तो ओळखला जातो. नाव काय आहे तर एलॉन मस्क, लक्षात ठेवा. पहिला व्यक्ती आहे ज्याने पाचशे बिलियन डॉलर्स पर्यंत नेटवर्थ केलेले आहे, लक्षात घ्या.
त्याचबरोबर पुढची न्यूज बघा, राष्ट्रीय कडधान्य मिशन. मिशन कोणाचं आहे लक्षात घ्या, केंद्र सरकारचं, सेंट्रल गव्हर्नमेंटचं काय मिशन आहे? अकरा हजार चारशे चाळीस कोटीचा त्यांनी निधी दोन हजार पंचवीस ते दोन हजार एकतीस या सहा वर्षांमध्ये मंजूर केलेला आहे. कशासाठी मंजूर केलेला आहे बघा, उद्दिष्ट बघा, देशातील कडधान्य उत्पन्न उत्पन्न उत्पादन तीनशे पन्नास लाख टनापर्यंत वाढवण्याचं हे उद्दिष्ट आहे. लक्षात घ्या, महत्वाचं उद्दिष्ट आहे तीनशे पन्नास लाख टनांपर्यंत देशातील कडधान्य वाढवायचं मिशन हे केंद्र सरकारने दोन हजार पंचवीस ते दोन हजार एकतीस पर्यंत धोरण त्याचं ठरवलेलं आहे. आणि त्याच्यावर खर्च किती केलेला आहे तर अकरा हजार चारशे चाळीस कोटीचा त्यांनी खर्च मंजूर केलेला आहे. लक्षात घ्या, शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान, उच्च दर्जाच्या बियाणं आणि शेती साधने याच्यामध्ये उपलब्ध राहतील. मिशन काय आहे? राष्ट्रीय कडधान्य मिशन, नाव लक्षात ठेवा. देशातील प्रथिनांची गरज भागवण्यास मदत करतील. कडधान्यांची आयात कमी करणे हे त्याचं अजून एक उद्दिष्ट आहे. लक्षात घ्या, कडधान्यांमध्ये प्र-, प्रथिने भरपूर प्रमाणात असतात, त्याच्यामुळं देशातील प्रथिनांची गरज भागवण्यास ते मदत करणार आहे आणि कडधान्यांची आयात कमी करण्याचंही ते काम करणार आहे. मिशन कोणतं आहे? राष्ट्रीय कडधान्य मिशन, लक्षात घ्या. तसंच पुढचा इव्हेंट बघा, वर्ल्ड वेट लिफ्टिंग चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस कोणी जिंकलेलं आहे बघा, मीराबाई चानू ज्या आहेत त्यांनी रौप्य पदक याच्यामध्ये जिंकलेलं आहे. ठिकाण बघा दोहा, जे की कतार या राष्ट्रामध्ये येतं, लक्षात ठेवा. ठिकाण कोणतं आहे? दोहा, कतार. आणि रौप्य पदक कोणी जिंकलेलं आहे तर मीराबाई चानू. कालावधी बघा सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये हे त्यांनी पदक जिंकलेलं आहे. कोणतं पदक आहे? रौप्य पदक आहे. आणि पदक प्राप्त करता कोण आहे तर मीराबाई चानू. वजन गट किती आहे? अठ्ठेचाळीस किलो वजन गट त्यांचा आहे. एकूण प्रदर्शन बघा एकशे नव्याण्णव किलोचं त्यांनी बार किंवा वजनाचा बार त्यांनी उचलला होता, त्याच्यामुळे त्यांना रौप्य पदक प्राप्त झालेलं आहे. एकशे नव्याण्णव किलो त्यांनी उचललेला आहे दोहा कतारमध्ये. स्नॅच बघा eighty four kilo, clean and jerk एकशे पंधरा किलो. तिचे दुसरे वर्ल्ड चॅम्पियनशिप सिल्वर मेडल आहे. पहिले दोन हजार बावीस मध्ये वर्ल्ड चॅम्पियनशिप मध्ये त्यांनी सिल्वर मेडल मिळवलं होतं. नाव काय आहे? मीराबाई चानू. या भारताच्या लेवलच्या किंवा इंटरनॅशनल लेवलचा एक नामी वेट लिफ्टर आहेत, नाव आहे मीराबाई चानू. त्यांनी पहिल्यांदा पण रौप्य पदक जिंकलेलं होतं वर्ल्ड चॅम्पियनशिप मध्ये आणि याही वर्षी रौप्य पदक जिंकलेलं आहे एकशे नव्याण्णव किलो उचलून. तसेच पुढची न्यूज बघा, टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये अभिषेक शर्मा जो की भारताचा रिसेंटली ओपनर आहे टी ट्वेंटी मध्ये आणि त्याने आता चालूच्या एशिया कप मध्ये पण चांगली कामगिरी केलेली होती. त्याने टी ट्वेंटी क्रिकेटच्या फलंदाजी श्रेणीत सर्वाधिक रेटिंग मिळवण्याचा विक्रम मोडला आहे. लक्षात घ्या, त्यांनी नऊशे एकतीस गुण विक्रम मोडणारा प्लेअर कोण आहे तर अभिषेक शर्मा मिळवून डेव्हिड मलान यांचा विक्रम मोडला आणि नवा जागतिक विक्रम स्थापित केलेला आहे. गुण किती मिळवलेले आहेत तर नऊशे एकतीस मिळवलेले आहेत. डेव्हिड मलान कोणता प्लेअर आहे तर तो इंग्लंडचा प्लेअर आहे, लक्षात ठेवा. त्याची प्रिव्हियस रँकिंग सर्वात जास्त होती, पण आता अभिषेक शर्मांनी नऊशे एकतीस गुण मिळवून ती मोडीत काढलेली आहे. भारतीय क्रिकेट संघाचे तरुण फलंदाज म्हणून त्याला ओळखलं जातं. भारतीय क्रिकेट प्रशंसकांमध्ये आनंदाचं वातावरण त्याच्यामुळं निर्माण झालेलं आहे, कारण अभिषेक शर्माला अभिषेक शर्माची बॅटिंग ॲडमायर करणारे क्रिकेटर जे आहेत, जे की कॉमेंटेटर्स आहेत, जसं की नवज्योत सिंग सिद्धू, इरफान पठाण, हे असे कॉमेंटेटर्स आहेत, ते त्यांच्यामध्ये प्रशंसकांमध्ये खूप आनंदाचे वातावरण आहे आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधील प्रगती झपाट्याने त्याची सुरू आहे. नाव आहे लक्षात घ्या अभिषेक शर्मा आणि त्याची नऊशे एकतीस गुण मिळवून त्यांनी टी ट्वेंटी क्रिकेट रेटिंगमध्ये सर्वोच्च रेटिंग प्राप्त केलेले आहे, लक्षात घ्या. नाव अभिषेक शर्मा. पुढची न्यूज बघा, सरल ए I tool अनुसंधान राष्ट्रीय संशोधन प्रतिष्ठान एन आर एफ ज्याला आपण म्हणून ओळखलं जातं ने लॉन्च केलेलं आहे. उद्देश बघा काय आहे, सरळ ए आय टूलचा उद्देश काय आहे, वैज्ञानिक संशोधन पत्रे सामान्य लोकांना समजण्यास सोपी करणे. नाव काय आहे टूलचं, सरळ ए I tool, आणि उद्देश काय आहे, वैज्ञानिक संशोधन पत्रे सामान्य लोकांना समजण्यास सोपी करणे. जटिल वैज्ञानिक संशोधकांचे सरळ भाषेत त्यांनी भाषांतर होईल. नाव काय आहे पोर्टलचं बघा, सरळ ए I tool. सामान्य लोकांना वैज्ञानिक माहिती सहज समजते. विद्यार्थी आणि संशोधक यांच्या कामात अधिक प्रभावशाली ते ठरणार आहे, कारण ते स्पेसिफाय करणार आहे आणि ते सिम्प्लिफायही करणार आहे इन्फॉर्मेशन रिगार्डिंग सायन्स. संशोधन म्हणजे डिस्कवरी, जे आपण सायन्सच्या डिस्कवरी झालेल्या आहेत त्यांना स्पेसिफाय आणि सिम्प्लिफाय ते करण्याचे काम करणार आहे. भारतातील डिजिटल शिक्षण क्षेत्रात महत्वपूर्ण पाऊल आहे. टूलचं नाव आहे लक्षात ठेवा सरळ ए I tool, जे की वैज्ञानिकांसाठी आणि जे विज्ञान शिकणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी कामाला येणार आहे. नाव लक्षात ठेवा सरळ ए I tool. पुढची न्यूज बघा, बन्नी महोत्सव आंध्र प्रदेशातील देवरगुट्टा परिसरात दसरा सणाच्या वेळी साजरा केला जातो. उत्सवाचं नाव काय आहे, बन्नी महोत्सव आंध्र प्रदेशमध्ये साजरा केला जातो, लक्षात ठेवा. दोन गट काट्यांच्या द्वारे स्पर्धा करतात, आपण इथं बघितलंच आहे. हे बघा इमेज मध्ये बघा, दोन गट आहेत जे काट्यांच्या द्वारे स्पर्धा करतात. पारंपरिक उत्सव शौर्य आणि भक्तीचे प्रतीक त्याला समजलं जातं. कुठं, आंध्र प्रदेशमधला हा एक त्यांची प्रथा आहे, लक्षात घ्या. दसऱ्याच्या वेळी ते करतात, त्याला आपण बन्नी महोत्सव असं म्हणतो. स्थानिक लोक लाकडी काट्यांनी एकमेकांवर हल्ला करतात, लक्षात घ्या. डायग्राम मध्ये बघितल्याप्रमाणे आपण सगळे लोक जे काट्या घेऊन उभा आहे, ते एकमेकांवर हल्ला करतात आणि त्याला शौर्याचं प्रतीक समजलं जातं. परंपरेचा इतिहास अनेक शतके जुना आहे. परंपरा कुठली आहे तर आंध्र प्रदेशमधली आहे. देशभरातून पर्यटक आकर्षित होतात ही स्पर्धा बघण्यासाठी. म्हणजेच थोडक्यात ते लाठी चार्जेस करतात, पण ऑफिशियली करतात, कारण त्यांना ॲज अ महोत्सव बघितलं जातं, लक्षात ठेवा. आंध्र प्रदेशाच्या सांस्कृतिक वारसाचा एक महत्वपूर्ण भाग बन्नी महोत्सवाला मानला जातो, त्याच्यामुळे ते बन्नी महोत्सव दसऱ्याच्या आयोजनार्थ प्रत्येक वर्षी ते करत असतात, लक्षात ठेवा. रा-, राज्य कोणतं आहे तर आंध्र प्रदेश. महोत्सव आहे बन्नी महोत्सव. पुढची न्यूज बघा, मॉन्डाया कल्ट दोन हजार पंचवीस ची परिषद बघा, जगातील सर्वात मोठा सांस्कृतिक परिषद याला संबोधलं गेलेलं आहे. युनेस्कोच्या तर्फे स्पेनमधील बार्सिलोना येथे आयोजित केलेलं आहे, लक्षात ठेवा. मॉन्डाया कल्ट दोन हजार पंचवीस परिषद युनेस्को तर्फे स्पेनमधील बार्सिलोना, लक्षात ठेवा, आयोजित केलेली गेलेली आहे. जगभरातील सांस्कृतिक नेते, कलाकार आणि विद्वान सहभागी याच्यामध्ये होणार आहेत. नाव काय आहे इव्हेंटचं? मॉन्डाया कल्ट दोन हजार पंचवीस ची परिषद आहे, बार्सिलोनामध्ये स्थित आहे, लक्षात ठेवा, अरेंज होणार आहे. मुख्य उद्देश बघा, जागतिक सांस्कृतिक वारसाचे संरक्षण आणि विकास करण्याचं काम करणार आहे ही परिषद. विविध देशांमधील सांस्कृतिक आदान-प्रदानवर चर्चा त्याच्यामध्ये होणार आहे. भारताने महत्वपूर्ण भूमिका त्याच्यामध्ये बजावलेली आहे, कारण भारताचा सांस्कृतिक वारसा हा मोठ्या प्रमाणावर आहे आणि त्याला वर्ल्ड आता चालूच्या घडीला ॲडमायर पण करत आहे, लक्षात घ्या. भारताच्या समृद्ध सांस्कृतिक वारसाची माहिती याच्यामध्ये मॉन्डाया कल्ट दोन हजार पंचवीसच्या परिषदमध्ये गेले म्हणजे दिली जाणार आहे. आणि उद्देश काय बघा, त्याचा मेन उद्देश लक्षात ठेवा, जागतिक सांस्कृतिक वारसाचे संरक्षण आणि विकास करणे, म्हणजे सर्व देशांचा जो सांस्कृतिक वारसा आहे त्यांचा विकास पण करायचा आणि त्याला जपून पण ठेवण्याचं काम ही परिषद करणार आहे. परिषदेचं नाव आहे मॉन्डाया कल्ट दोन हजार पंचवीस परिषद, लक्षात ठेवा. त्याचप्रमाणे पुढची न्यूज बघा, एकाहत्तरवा वन्यजीव सप्ताह दोन ते आठ ऑक्टोबर दरम्यान साजरा केला जात आहे. थीम बघा काय आहे त्याची, असले प्रश्न विचारले जातात आयोगाद्वारे की एकाहत्तरवा वन्यजीव सप्ताहाची थीम काय होती, तर लक्षात ठेवा ह्युमन ॲनिमल को एक्झिस्टन्स, त्यालाच आपण मराठीत म्हणतो मानव प्राणी सह अस्तित्व, म्हणजेच को एक्झिस्ट करणे म्हणजे एकाच वेळी एक्झिस्ट करणे आणि हार्मफुल न होणे एकमेकांसोबत. वन्यजीव संरक्षणावर त्याच्यामध्ये भर पडणार आहे. विविध कार्यक्रम बघा कोणतं कोणतं होणार आहे, वृक्षारोपण होणार आहे, जागरूकता मोहीम, चर्चासत्रे, तसंच विद्यार्थी आणि नागरिकांना त्यामुळे प्रोत्साहन मिळणार आहे, कारण वृक्षारोपण किंवा अशा ज्या ऍक्टिव्हिटीज होतात त्याच्यामुळं बूस्ट होतं, म्हणजेच युथला त्याच्यापासून इन्स्पिरेशन मिळतं, त्याच्यामुळं नागरिकांना त्याच्यामुळं प्रोत्साहन मिळणार आहे. मानव आणि प्राण्यांमधील सामंजस्य जपणे ह्याचं काय आहे? उद्दिष्ट आहे. काय, कशाचं उद्दिष्ट आहे तर एकाहत्तरवा वन्यजीव सप्ताह. लक्षात ठेवा, पर्यावरण संरक्षणासाठी एक महत्वपूर्ण उत्सव याला मानलं जातं. उत्सव कोणता आहे तर एकाहत्तरवा वन्यजीव सप्ताह आणि तो किती ते किती तारखेपर्यंत आहे तर दोन ते आठ ऑक्टोबर मध्ये तो आयोजित केलेला आहे. लक्षात घ्या. पुढची न्यूज घ्या, लक्षात ठेवा. पंडित छन्नूलाल मिश्र यांचं निधन झालेलं आहे. लक्षात ठेवा, निधनाची न्यूज आहे ही. हिंदुस्थानी शास्त्रीय गायक आहेत ते. जन्म बघा त्यांचा आझमगड, उत्तर प्रदेशमध्ये त्यांचा जन्म झालेला होता. नाव काय आहे? पंडित छन्नूलाल मिश्र. शिक्षण बघा बघा पिता बद्री प्रसाद मिश्र, अब्दुल गनी खां, ठाकूर जयदेव सिंग हे त्यांचे शिक्षक होते. लक्षात ठेवा. गायन शैली बघा, ख्याल, ठुमरी, दादरा, चैती, कजरी, होरी, भजन या प्रकारचं त्यांची गायन शैली होती. नाव आहे पंडित छन्नूलाल मिश्र. घराणा बघा, बनारस घराणा होता त्यांचा. आणि विशेष ओळख बघा त्यांची, खेले मसाने में होली या फागुनी गीतांमुळे प्रसिद्ध झालेले नामांकित जे हिंदुस्थानी शास्त्रीय गायक आहेत त्यांचं नाव आहे पंडित छन्नूलाल मिश्र. यांचं निधन झालेलं आहे. लक्षात ठेवा. त्यांना सन्मान मिळालेला कोणता कोणता होता बघा, पद्मभूषण आणि पद्मविभूषण त्यांना मिळालेला होता. नाव आहे पंडित छन्नूलाल मिश्र आणि त्यांचं निधन झालेलं आहे. लक्षात ठेवा. अशा प्रकारे आजच्या आपण न्यूज कव्हर केलेल्या आहेत, ज्या की जागतिक किंवा आंतरराष्ट्रीय किंवा राष्ट्रीय स्वरूपाच्या आहेत आणि त्या महत्वाच्या आहेत, ज्या की आपण घेत असतो, ज्या की पहिल्या आहेत आणि आयोग त्याच्यावर प्रश्न विचारू शकता. अशाच आपण न्यूज कव्हर करत असतो. लक्षात घ्या.